116 किलो गांजा वाहनासह जप्त, 15,81,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. याबाबत अधिक माहिती अशी की, दिनांक 19 मार्च रोजी औसा पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड यांना गोपनीय माहिती मिळाली की, महात्मा फुले नगर, औसा इथं एक व्यक्ती त्याच्या साथीदारासह राहत्या घरामध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मानवी आरोग्यास अपायकारक असलेला मादक पदार्थ गांजा अवैधरित्या ताब्यात बाळगून त्याची चोरटी विक्री करत आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळवून शासकीय पंचासह महात्मा फुलेनगर, औसा इथं छापा मारला. सदर ठिकाणी एक संशयित स्कॉर्पिओ वाहन क्रमांक AP 20 N 3637 दिसून आली. त्यामध्ये दोन इसम रमेश आर यादाईह, वयवर्ष 45, राहणार ओबलपूर, जाफरगड, वरंगल राज्य तेलंगणा, निबास लक्ष्मीकांत बडई, वयवर्ष 54, राहणार एमपीव्ही 82 मलकागिरी, मलाभरम राज्य ओडिसा असं मिळून आले. सदर वाहनाची झडती घेतली असता सदर वाहनामध्ये गांजाचे प्लास्टिकनं रॅपिंग केलेले पाकिटं व मोबाईल मिळाले. त्या दोघांकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गांजा परशुराम देवीदास कांबळे, राहणार फुलेनगर, औसा यानं आमच्याकडून विकत घेतला असल्याचं सांगितले. त्यावरून परशुराम कांबळे यांच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरातच पाच प्लास्टिकच्या गोण्यामध्ये लहान मोठ्या आकाराच्या प्लास्टिकनं रॅपिंग केलेली पाकिटं व गाडीमध्ये मिळून आलेले असे एकूण 67 गांजाची पाकिटं मिळून आले. 116 किलो 14 ग्रॅम वजनाचा ओला व सुखा गांजा, एक सिल्वर ब्लॅक रंगाची महिंद्रा स्कॉर्पिओ क्रमांक AP 20 N 3637, दोन मोबाईल फोन असा एकूण 15,81,400 रुपयांचा माल मिळून आल्यानं नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे औसा इथं गुन्हा रजिस्टर नंबर 108/2025, कलम 20, गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दोन आरोपितांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली असून एक आरोपी परशुराम देवीदास कांबळे, राहणार फुलेनगर, औसा हा फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक लातूर श्री सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक लातूर डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी औसा कुमार चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळासाहेब नरवटे, प्रमोद बोंडले, सहाय्यक फौजदार संजय कांबळे, पोलीस अंमलदार रामकिशन गुटे, मुबोजोद्दीन सय्यद, मोतीराम घुले, भरत भुरे, गोविंद पाटील, बालिका सरवदे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.